ती एक मायेची असीम मूर्ती, आभाळाची छाया आणि समुद्राची माया घेऊन जन्मलेली म्हणजे स्त्री. स्त्री हा समाजाचा आधारस्तंभ आहे. हे विश्वच जिच्या आधारावर उभे आहे. जर इमारतीचा पाया जर भक्कम नसेल तर इमारत उभी राहू शकेल का? वास्तवात जर स्त्री समाजात नसेल तर हे संसाराचं कालचक्र थांबेल. कारण स्त्री पुरुष हे एकमेकांशिवाय अपूर्ण आहेत आणि हे त्रिकालबाधित सत्य कुणीच नाकारू शकत नाही. खरं बघायला गेलं तर स्त्रियांची अनेक रूपे आहेत. ज्या घरात स्त्रीची पूजा केली जाते त्या घरात लक्ष्मी वास करते. पण अडाणी शूद्र माणसं स्त्रियांना उपभोगाची वस्तू मानली आहे, वस्तू मानत होते. स्त्रियांनी आपल्या बुद्धी, शक्ती आणि धाडस या त्रिवेणी संगमानं राष्ट्र उभारणीत फार मोठं योगदान दिलं आहे. आणि त्यात पहिलं नाव म्हणजे राष्ट्रमाता राजमाता मासाहेब जिजाऊ. संपूर्ण महाराष्ट्र मोगलांच्या टाचाखाली चिरडला जात होता, बरडला जात होता. स्त्रियांची आबरू सुरक्षित नव्हती. महाराष्ट्रात सामाजिक व राजकीय जीवनात अंधार दाटला होता. त्याच कालखंडात काळ्याकुट्ट ढगातून वीज कोसळावी आणि संपूर्ण आसमंत प्रकाशमान व्हावा असा इतिहास घडवणाऱ्या राष्ट्रमाता राजमाता मासाहेब जिजाऊ यांचा जन्म झाला. मासाहेब जिजाऊ यांनी छत्रपती शिवरायांना व शंभू राजांना घडवलं. मुलांसमवेत त्यांनी स्वराज्य स्थापन केलं. अठरा पगड जातीतील लोकांना भगव्या झेंड्याखाली एकत्र आणून स्वराज्याचा मावळलेला सूर्य पुन्हा दाखवून दिला. शिवछत्रपतींच्या घरात प्रत्येक स्त्रीनं म्हणजेच येसुबाई, ताराबाईनं प्रत्येक स्त्रीनं त्यागवादी आदर्श जपला होता. स्वतःची ओळख निर्माण करण्यासाठी इतिहास घडवावा लागतो आणि तो इतिहास घडवला म्हणजे महाराणी तारा राणीने. दिल्ली झाली दिनवाणी, दिल्ली झाली दिनवाणी, दिल्ली शाचे गेले पाणी, महाराणी तारा राणी भद्रकाली कोपली, भद्रकाली कोपली. महाराणी तारा राणी यांनी मराठ्यांच्या इतिहासाचे तेजस्वी पान लिहिले. जिजाऊप्रमाणे व तारा राणीप्रमाणे पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांनी ही पहिली लढाऊ महिलांची फलटण उभी केली. ज्यांच्या कार्याची उजळण केली तर जीवन जगण्यास प्रेरणा मिळते असे उत्तुंग व्यक्तिमत्व म्हणजे पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर होय. बाबासाहेबांची काळजी घेऊन रमाईनं आंबेडकरांना आधार दिला व बाबासाहेबांच्या जीवनातील सुखदुःखाच्या भागीदार त्या बनल्या होत्या. या देशातील स्त्रियांनीच महापुरुषांना जन्म दिला, या देशातील स्त्रियांनीच महापुरुषांना जन्म दिला, म्हणून तर या देशाचा इतिहास लिहिला गेला, इतिहास लिहिला गेला.
एकदा झाशीची राणी बाळ दामोदरला पाठीवर घेऊन इंग्रजांबरोबर लढत होती आणि इंग्रजांबरोबर लढता लढता ती इंग्रजांची राणी झाशीच्या राणीला बघून उद्गारली, खूप लढी मर्दानी होतो झाशी वाली राणी हे, झाशी वाली राणी हे. एवढंच काय.